निवृत्तीवेतन वेळेवर मिळावे याकरिता निवेदन जे आहे ते शिक्षकांकडून, सेवानिवृत्त शिक्षकांकडून देण्यात आलेलं आहे. निवृत्तीवेतन वेळेवर मिळावे याबाबत जिल्हा कोषागार कार्यालयातील अधिकारी यांच्याशी चर्चा जी आहे ती सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघाचे पदाधिकारी यांच्याकडून करण्यात आलेली आहे आणि जे सेवानिवृत्त शिक्षकांचे निवृत्तीवेतन देण्याची देखील मागणी करण्यात आलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांचे निवृत्तीवेतन वेळेत द्यावे यासह विविध प्रश्न सोडवण्याची मागणी सोलापूर जिल्हा सेवानिवृत्त जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका शिक्षक संघाचे संघाने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सेवानिवृत्त शिक्षकांना वेळेत निवृत्तीवेतन मिळत नसल्याने वयोवृद्ध, आजारी सेवानिवृत्त शिक्षकांची आर्थिक कुचंबना होत आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सेवानिवृत्त शिक्षक बंधू भगिनींना अद्याप त्यांच्या पेन्शन विक्री उपदानाची रक्कम मिळालेली नाही, ते तातडीने मिळावे अशी मागणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. तसेच जिल्हा कोषागार कार्यालयातील अधिकारी यांनाही निवेदन देण्यात आलेले आहे.